जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. मला वाटले एकदा तुझला पत्र लिहावे, मला वाटले एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सार कळवावे, माया मोह प्रपंचाचे सार कळवावे. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. श्रुती बोलते देव आहे गीता भागवतात, श्रुती बोलते देव आहे गीता भागवतात, साधू सांगती संत बोलती देव आहे पंढरपुरात, साधू सांगती संत बोलती देव आहे पंढरपुरात. तुला कुठे आठवू, पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची ही लेखणी, भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची ही लेखणी, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमन, त्याच्या हाती पत्र धाडिते विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणासी, साष्टांग नमस्कार देवा तुमच्या चरणासी, तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबासी.
तसाच नमस्कार देवा तुमच्या कुटुंबाशी. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्या. माझ्या कोमल दात्या रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे.